नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी सकाळपासून ते दुपारपर्यंत टिफिनपर्यंत मिस्टरांच्या टिफिनमध्ये मी आज काय काय देते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि ते स चपाती, भाजी, डाळ, भात तर कशा पद्धतीने मी बनवते ते सगळं मी आज दाखवणार आहे तुम्हाला. इथे मी पास्ता नाश्त्यासाठी पास्ता बनवायला घेतला. rashika शाळेतून आली होती, तिला नाश्ताही द्यायचा होता, मिस्टरांनाही नाश्ता द्यायचा होता. तर इथे मी जसं सिंपल तुमच्या घरात जसा बनतो त्याच पद्धतीने मी थोडा वेगळा बनवते. तर इथे मी मेयोनीज वगैरे टाकत नाही, घरची मलाई असते ती त्यानेच बनवते, खूप टेस्टी बनतं. आणि थोडं चीज टाकते. तर त्याच पद्धतीने शेजवान चटणी, चीज, अजून सगळे सॉस टाकायचे होते. तर पूर्ण मी व्हिडिओ याची रेसिपीसुद्धा मी टाकलेली आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी टाकलेलं आहे. तर आता मी डायरेक्टलीच दाखवते तुम्हाला असंच. तर या पद्धतीने मी थोडं थोडं सगळं करून याच्यात मी आता टाकले paneer chilli masala, fried rice masala, हे दोन्ही मसाले मी टाकते नेहमी. तर हे टाकून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेत होती. आणि इथे आईंची पूजा चाललेली होती. सकाळची माझी इथे कामाची गडबड असते, तर इथे आई त्यांच्या पूजेचं सगळं करतात, म्हणजे सगळी देवाची पूजा करणं, सगळं देवांना आंघोळ घालणं, हे सगळं त्या करतात सकाळी सकाळी. त्यानंतर इथे मी आता घेत होती डाळ बनवायला आणि मुगाची डाळ बनवत होती. ती एकदम वेगळ्या पद्धतीत, मी कुकरला लावत नाही मुगाची डाळ, डायरेक्टली टोपात शिजवते. तर इथे माझा पास्ता झाला होता, आता लागलेली मुगाच्या डाळीसाठी. पण मुगाची डाळ पहिली मी शिजवत होती, अर्धी ही पन्नास टक्के शिजवून घ्यायची. तोपर्यंत म्हटलं इथे भेंडीची भाजी घालून घेऊया. भेंडी साईडला मी चिरून ठेवली होती सकाळीच. आणि तेच त्यासाठीच आता कांदा, टोमॅटो, थोडं एक दोन लसूण टाकणार. लसूण टाकल्याने अजून भेंडीला छान टेस्ट येते. तर आता मी डाळ म्हटलं डाळ पहिली शिजवायला मीठ टाकायचं नंतर, पण पहिले शिजवून घ्यायची होती ती डाळ. तर इथे साईडला मी तो टोप ठेवला आणि इथे भेंडीसाठी कढई ठेवली गरम करण्यासाठी. इथे rashikaने पास्ता खाल्ला आणि प्लेट आणून ठेवली. त्यानंतर मी इथे लागलेली भेंडीच्या भाजीच्या तयारीसाठी. तर आता मी थोडं म्हटलं एक गॅस रिकामा आहे तर तिथे आपण भात पण लावून घेऊया, तर फटाफट आपलं सगळं स्वयंपाक लवकरच होईल. तर मी एका साईडला मग भात पण लावण्याची तयारी करत होती. कढई जोपर्यंत स्लो गॅस ठेवला आहे आणि कढई जोपर्यंत गरम होते तोपर्यंत म्हटलं भा तांदूळ स्वच्छ धुवून आपण भात लावून घेऊया. एका साईडला मी भात लावायला घेतला, एका साईडला डाळ होते आणि एका साईडला आता मी भाजी बनवते. भेंडीची भाजी आपली सिंपल जशी प्रत्येक घरात बनते त्याच पद्धतीने, फक्त मी यात लसूण ॲड करते. कोणी लसूण वापरतं, कोणी नाही वापरत, पण मी लसूण टाकते त्यात. लसूणने छान भेंडीला अजून छान चव लागते. आणि नंतर इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, ह्या कमी तिखट आहेत म्हणून जरा जास्त घेतल्या, तीन चार चार पाच मिरच्या आहेत. आणि त्या मिरच्या आता मी कट करून घेणार. इथे मी मिरच्या कट करून घेते. त्यानंतर लसूण सोलून घेते, कारण एक दोन पाकळ्या लसूणच्या कापून अशी टाकते मी त्यात. आणि आता मी इथे जिऱ्याची फोडणी देणार आहे. खूप गरम होत होतं, कारण स्वयंपाक करताना मला खूप जास्तच गरम होतं. त्यानंतर इथे मी भाजीला फोडणी द्यायला घेतली. साईडला आपलं जे डाळीला वरती शिजवताना डाळीला जो फेस येतो तो वरचा काढून टाकते मी, आणि तो असं हळूहळू सगळं काढून टाकते. जोपर्यंत जो फेस येतो तोपर्यंत ती डाळ उकळूनच घ्यायची चांगली. फेस वरचा काढायचा. त्यानंतर मीठ, हळद, मसाला वगैरे. ती पुढची फोडणी मी कशी देते ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यानंतर इथे मी कांदा टोमॅटो एकत्रच टाकून घेतला, कारण भेंडी वाफेवर शिजवणार तर टोमॅटोसुद्धा तेव्हा नरम होतोच, त्यामुळे जास्त परतवत नाही. मी दोन तीन मिनटं परतवून घेतलं. यात मी हळद टाकली आणि साईडला डाळीमध्ये सुद्धा मीठ टाकून घेतलं. म्हटलं तोपर्यंत ती डाळसुद्धा शिजेल. भातही छान, भातालासुद्धा उकळी येते. भाताच्या वरचासुद्धा फेस वरतून थोडा थोडा काढून टाकते मी आणि टोपातच भात शिजवते. नेहमी मी कुकरला लावत नाही. जर कधी खिचडी वगैरे मसाले भात बनवला तरच मी कुकरला लावते. तर या पद्धतीने मग नंतर भेंडी टाकून घेतली आणि सगळं मिक्स करून घेतलं. आणि भेंडी काय किती वेळ लागतो, पाच मिनटात तर भेंडी शिजून जाते. भेंडीला काय जास्त वेळ लागत नाही. आणि भेंडी सगळ्यांच्याच आवडीची असते, लहान मुलांच्या तर जास्त आवडीची असते. माझ्या मुलीलासुद्धा भेंडी आवडते खूप. तर चवीनुसार मीठ टाकलं आणि आता मी वाफेवरच ही शिजवणार. तोपर्यंत म्हटलं डाळीवरचं ता आणि भातावरचं जो फेस आहे तो सगळं काढून घेऊया. इथे एका साईडला भाजी मस्त अशी सगळी मिक्स करून घेतली, झाकण ठेवलं आणि तोपर्यंत आता ही भाजी कमी गॅसवर शिजतेच आहे. तोपर्यंत म्हटलं आता आपण पीठ मळून घेऊया. इथे मी डब्यातून गव्हाचं पीठ काढतच होती आणि आता पीठ म्हटलं मळून घेऊया, कारण मिस्टरांनासुद्धा आता टिफिन द्यायची घाई होती, लवकरच त्यांना टिफिन द्यायचा असतो. त्यामुळे नाश्ता झाला झाल्या झाल्या किंवा नाश्ता होत असतानासुद्धा मी लगेच पटापट जेवणाच्या तयारीला लागते.
कधीतरी नुसती पातळ भाजी असेल तर जास्त वेळ लागत नाही, पटकन होतं. पण डाळ भात भाजी चपाती बनवायचं असेल तर जरा थोडा वेळ जातो. तरी पण आमचे तीन गॅस असतात तर त्याच्यामुळे काय होतं, पटकन तिन्ही बाजूला मी काम चालूच ठेवते. ते एका साईडला डाळ भात, त्यामुळे काय होतं पटापट होऊन जातं. तर डाळ अर्धी शिजली आहे, मीठ टाकलेलं होतं मी. आता मी त्यात टोमॅटो टाकला आहे आणि आता मला टॉ डाळीला फोडणी द्यायची, त्यामुळे मी भेंडीची जी कढई आहे ती कमी गॅसवर एकदा हलवून घेतली भाजी आणि अजून ती शिजली नव्हती म्हणून म्हटलं परत झाकण ठेवून ती शिजेलच एका साईडला, तोपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊया. डाळीला फोडणी द्यायला मी इथे छोटीशी कढी कढई ठेवली आणि डाळ उतरवून घेतली. टोमॅटो तर असे कच्चेच टाकले, तसेच टाकायचे. त्यानंतर आता मी डाळीला फोडणी देते. इथे मी कांदा वगैरे चिरून घेते, लसणाची फोडणी देणार, लसूण वगैरे मी सोलून घेणार आहे आणि त्यानंतर फोडणी द्यायची. ही मुगाची डाळ अशा पद्धतीनं करा, डाळी खूप खूप सुंदर लागते, खूप टेस्टी बनते ही डाळ. कधी कधी तर मी डाळ शिजवता शिजवता सगळं कांदा, टोमॅटो, मसाला, मीठ, हळद सगळं काही टाकून देते, त्यात कोथिंबीर टाकते आणि मस्त अशी दहा पंधरा मिनटांना ती छान उकळून घ्यायची, अशी फोडणी न देता. कधी कधी मी तसंही करते आणि वरतून फक्त लसूण आणि जिऱ्याची फोडणी देते. पण आता मी यात कांदा वगैरे सगळं टाकून मी याची फोडणी देते आज. आणि त्यानंतर इथे मी हिंग, कढीपत्ता, लसूण, जिरं टाकलं, राई टाकली नाही, जिरं टाकलं आणि कांदा टाकला. कांदा छान आता परतवून घेतला आणि परतल्यानंतर फक्त जे घरचं आपलं लाल तिखट मसाला असतो तो टाकून घ्यायचा, तुमच्याकडे जो असेल तो. तर इथे मी मसाला टाकला आणि पुन्हा एकदा छान तेलात फ्राय करून घेतला तो मसाला आणि त्यानंतर ती फोडणी आहे ती वरतून डाळीवरती टाकली आणि तो डाळीचा टोप वरती गॅसवर ठेवला. आणि आता दहा दहा मिनटं तरी मी ही डाळ छान शिजवून घेणार पूर्ण, जोपर्यंत ह्यातला मसाला, मीठ सगळं एकजीव होत नाही. आणि ते डाळ छान उकळवून घेतली, सगळं डाळ भाजी आता सगळं रेडी झालं आहे. बघा भाजीसुद्धा मस्त शिजली आपली झाली आहे आणि इथे डाळसुद्धा सुंदर अशी शिजली आणि झाली रेडी आपली. तर आता इथे मी चपात्यासुद्धा करून घेतल्या, फक्त दोन चपात्या मिस्टरांसाठी करून घेतल्या, कारण त्यांना डब्याची पटकन डब्बा भरून मला त्यांना द्यायचा होता. आणि दोन चपात्या केल्यानंतर म्हटलं बाकीच्या चपात्या आमच्या तिघींसाठी नंतर करूया आणि रॉनीसाठी, तर ते नंतर करायचं होतं. इथे मी त्यांचा टिफिन काढला, त्यात मी दोन चपात्या त्यांना भरल्या, गरमागरम मस्त वाफलता भात भरला.
आणि त्यानंतर सकाळच्या घाई गडबडीत खूप गरम होतं किचनमध्ये आणि हे तुम्हालाही अनुभवलंच, तुम्ही स्वतःही गृहिणी आहे तर तुम्हालाही माहितीच असेल की किचनमध्ये काम करताना आपल्याला किती गरम होतं. आणि डाळ मी डब्यात भरता भरता rashikaचं चाललेलं होतं, मला डॉल काढून दे, तर मी डाळ भरली आणि गेली, तिला डॉल वरती होती ती, तर तिला काढून दिली आणि त्यानंतर इथे डाळ डब्यात टाकली. त्यानंतर भेंडीची भाजी टाकली. अशा पद्धतीने मिस्टरांचा डब्बा रेडी केला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने मस्त असं भरला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.